जयजी जाऊ मी आशिष मगर स्वागत आहे तुमचं एटीएम गुरु या युट्यूब चॅनलवर आणि सध्या नवीन निवडणुकानंतर नवीन सरकार आणखी तयार झालेलं नाही काळजी वाऊ मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब आपला कार्यभार पाहतायत पण नवीन सरकार स्थापन होण्यापूर्वीच आणि निवडणुका झाल्यानंतर पहिला दणका जर कोणाला बसला असेल तर तो दणका बसला जिल्हा परिषद शाळांना म्हणजे सरकारी शाळांना तुम्ही म्हणसाल असं काय घडलं की तुम्ही शाळांना दणका बसला असं म्हणताय तर बघा आज जे काही पत्र आले होते दोन सांगली जिल्हा परिषदेचे ते पत्र आहेत त्या पत्रानुसार नेमकं काय घडलं आहे काय नाही त्याचा सरकारी शाळेवर आणि तिथल्या गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांवर काय परिणाम होणार आहेत हे आपण सगळं पाहणार आहोत तत्पूर्वी नेमकं काय घडलं हे पाहण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे की जर तुम्ही अजूनही ए टी एम गुरु हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा ते सबस्क्राईब करून घ्या चला बघा नेमकं काय घडलंय तुम्हाला सांगतो नवीन सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही कोण मुख्यमंत्री होईल याची सगळीकडे चर्चा चालू आहे तसं तर सगळ्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री झाले पाहिजे असं बऱ्याच जणांना वाटतं कारण काय की ज्या कॅप्टनच्या याच्या खाली मॅच खेळली म्हणजे वर्ल्ड कप ज्यांनी जिंकून दिला ज्या कॅप्टन कॅप्टन लगेच वर्ल्ड कप नंतर बदलणं योग्य नाही असं सगळ्यांचं मत आहे पण ते मत राजकीय झालं आपल्याला राजकीय विषयावर बोलायचं नाही आपण पाहूयात नेमकं काय घडतंय तर बघा ही एक प्रेस नोट आहे आणि या प्रेस नोट मध्ये असं सांगितलेलं आहे बघा सव्वीस अकरा दोन हजार चोवीसचं हे पत्र आहे कधीच आहे सव्वीस अकरा दोन हजार चोवीस ओके आणि दोन हजार चोवीसच्या या पत्रामध्ये असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे पत्र आहे आणि याच्यामध्ये असं म्हटलंय की आता दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर काय करायचंय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दहा पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये कंत्राटी तत्वावर नियुक्ती देणे बाबत कंत्राटी तत्व म्हणजे काय तर टेम्पररी शिक्षक नेमण्याबाबतचं हे पत्र आहे हे पत्र आहे जिल्हा परिषद सांगलीचं आणि सांगलीने हे पत्र काढताना असं सांगितलंय की आपल्याला काय करायचं दहा बारा दोन हजार चोवीस अखेर म्हणजे डिसेंबर दोन हजार बारा अखेर त्या जिल्ह्यातल्या जेवढ्या काही शाळा असतील दहा पेक्षा कमी पटसंख्येच्या म्हणजे ज्या शाळेमध्ये दहा पेक्षा कमी विद्यार्थी आहेत अशा शाळेवर कंत्राटी शिक्षक नेमायचं आहे आता अशा महाराष्ट्रामध्ये एकूण जवळपास पाच हजार शाळा आहेत ज्याची पटसंख्या दहा पेक्षा कमी आहे दहा पेक्षा कमी आहे पटसंख्या म्हणजे काय विद्यार्थी संख्या ज्या शाळेमध्ये दहा पेक्षा कमी विद्यार्थी आहेत अशी संख्या किती आहे पाच हजार आता तुम्ही म्हणाल की यानं एवढं काय बाबा कंत्राटी शिक्षक नेमले म्हणजे काय झालं तर सगळ्यात आधी लक्षात घ्या की ह्या ज्या पाच हजार शाळा आहेत ह्या पाच हजार शाळा नेमक्या कुठल्या आहेत तर साधारणतः ह्या शाळा आहेत आदिवासी पाडे आदिवासी पाड्यांमध्ये सगळ्यात जास्त या शाळेत त्याच्यानंतर बंजारा समाजाची जी तांडे आहेत त्यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट दलित वस्त्या ज्या आहेत छोट्या छोट्या आणि त्यानंतर मग इतर अगदी लहान लहान असलेली गावे चाळीस पन्नास अशी संख्या असलेली लहान गावे तर अशा ठिकाणी ह्या पाच हजार शाळा आहेत आता मूळ मुद्दा असा आहे की सांगलीमधून सुरुवात झाली याचा अर्थ फक्त एका जिल्ह्यापुरतं एका नाही तसं नाही याच्यापूर्वी काही जिल्ह्यांनी ती प्रक्रिया चालू आहे राबवणं आणि याच्यानंतर बाकी सगळ्या जिल्ह्यामध्ये तेच होणार आहे या सगळ्याला सगळ्या पाच हजार शाळांसाठीचा जी आर आधीच निघालेला आहे म्हणजे या निवडणुकींच्या पूर्वीचा जी आहे पण त्याची सुरुवात आता सुरू झाली आहे तर पहा काय झालंय की ह्या पाच हजार शाळा सध्या ज्या आहेत या शाळांवर काय करायचं ज्या ज्या ठिकाणी रिक्त जागा असतील त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी रिक्त जागा असतील त्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय तर कंत्राटी शिक्षक घ्यायचं आहे फक्त पंधरा हजार रुपये महिन्याने म्हणजे पाचशे रुपये रोजाने ठीक आहे याच्यात अडचण नाही आपल्याला शासनाला असं वाटतंय की या शाळांवर जास्त खर्च होत खर्च होतोय आणि हा खर्च हो, आपण वाचवला पाहिजे दहा विद्यार्थ्यांसाठी एवढा मोठा खर्च करायला आपल्याला परवडत नाही असं शासनाला वाटतंय आणि म्हणून शासनाने काय केलं अशा ठिकाणी खर्च कमी करण्यासाठी कंत्राटी शिक्षक नेमायचं ठरवलंय पण एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की इथं काय आहे तर शिक्षण हे मूलभूत हक्क आहे बरोबर आहे एकवीस अ नुसार आर टी दोन हजार नऊ ठीक आहे आर टी दोन हजार नऊ ह्याच्यामध्ये कलम एकवीस अ टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये शिक्षण हा मूलभूत हक्क आहे एक साधं उदाहरण सांगतो समजा एखादी नदी असेल आणि या नदीला पूर आला आणि या नदीच्या पात्रामध्ये जर समजा शेजारचं एखादं गाव असेल समजा ते गाव जर याच्यामध्ये अटकलं आणि खूप मोठा पूर झाला आणि या गावात जर पाचशे लोक असतील आणि सरकारने जर समजा एअरलिफ्ट केलं म्हणजे हेलिकॉप्टर किंवा विमान पाठवले या पाचशे पैकी चारशे नव्याण्णव लोक उचलून नेले एक माणूस शिल्लक राहिला फक्त एक कुठं या गावातला एकच माणूस शिल्लक राहिला बाकी चारही बाजूला सगळीकडून पाणीच पाणी झाले तर अशा वेळेला सरकारला असं म्हणता येईल का की बाबा ती एकच माणूस ते उरले आता आणि एकासाठी आम्हाला विमान पाठवायला परवडत नाही असं म्हणता येईल का किंवा हेलिकॉप्टर पाठवायला परवडत नाही असं म्हणता येईल का म्हणता येणार नाही कारण माणसाच्या जीवित्वाची हमी कोणाची आहे जीवित्वाची जी हमी आहे ती सरकारची आहे आणि त्याच्यामुळे एक जरी माणूस शिल्लक असेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला त्या विमानासाठी पन्नास लाख किंवा एक कोटी जरी खर्च येत असेल तरी तुम्हाला त्या माणसाला वाचवावं लागतं हे सरकारची जबाबदारी आहे सरकारचं कर्तव्य आहे अगदी त्याच पद्धतीनं एखाद्या शाळेमधल्या विद्यार्थ्यांचा शिक्षण हा मूलभूत हक्क आहे आणि ती सरकारची जबाबदारी जर त्या शाळेमध्ये एक जरी विद्यार्थी उरला असेल तरी सुद्धा त्याला शिक्षण देणं हे शासनाला क्रम प्राप्त आहे मग अशा वेळेला आपल्याला असा विचार करता येणार नाही की इथं नुकसान होते का फायदा होते मुळात हा व्यवहार नाही तर हे गोर गरीब गोर गरीब दलित आदिवासी पाडे किंवा तांडे जे आहेत या तांड्यावरच्या मुलांना शिक्षणासाठीची जी सोय आहे ती शासनानं चालू ठेवली पाहिजे हा मूळ मुद्दा आहे आता तुम्ही म्हणसाल शासन तर चालूच ठेवते फक्त काय करते तर कंत्राटी शिक्षक टाकते त्याच्यामध्ये पण पुन्हा गोमाय आणखी पुढचं पत्र पहा तुम्ही की दहा व दहा पेक्षा कमी पट्टंख्या असलेल्या शाळेवरील कार्यालय शिक्षकांचे बदलीबाबत म्हणजे तिथं जे आता परमनंट शिक्षक आहेत म्हणजे आता जे प्राथमिक शिक्षक आहेत त्या प्राथमिक शिक्षकांची तिथून काय करायची बदली करायची त्या शाळेवरून त्यांना उचलायचं त्यांना मोठी पटसंख्या असलेल्या शाळेवर टाकायचं आणि त्याच्या जागेवर काय करायचं हा कंत्राटी शिक्षक टाकायचा आता मला सांगा या गोवर गरीब दलित वस्ती असतील आदिवासी पाडी असतील किंवा मग बंजारा तांडे असतील किंवा इतर छोटे छोटे जे लहान गावं असतील अशा ठिकाणी किंवा कोकणातल्या बऱ्याच शाळा ह्या कुठे आहेत दहा पेक्षा कमी पट संख्येच्या आहेत बऱ्याचशा शाळा मग अशा ठिकाणी काय करायचं हा कंत्राटी शिक्षक टाकायचा ज्यानं टीईटी पास नाही किंवा जो सीईटी पास नाही म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा पास नाही असा शिक्षक तिथं टाकायचा बरं कंत्राटी शिक्षकाचा कंत्राट किती वर्षासाठी आहे फक्त एक वर्ष किती वर्षासाठी आहे एकाच वर्षासाठी आहे म्हणजे याचा अर्थ काय की समजा वर्षभरानंतर तो शाळेत गेला पण वर्षभर त्यानं मुलांना काहीच नाही शिकवलं आणि वर्षभरानंतर त्या मुलांना काहीच नाही आलं तर जबाबदार कोण कोणीही जबाबदार नाही कारण त्याचं कंत्राट एका वर्षात संपून जाते त्याला बोलणारं कोणीच नाही त्याला समजा उद्या जरी कोणी भांडायला गेलं दोन महिन्यात तो शिकवत का नाही पुरायला ते काय म्हणणार पाचशे रुपये रोजानं मी काय करणार आहे पाचशे रुपये रोज तर मला बाहेर कुठं काम केलं तर हजार रुपये रोज आहे मी उग बाहेर काय जायचं म्हणून इथं यायलो शिकवत नाही काय करता तुम्ही काहीही करू शकत नाहीत आपण म्हणजेच या पाच हजार शाळांमध्ये शिकणाऱ्या नव्हे तर त्याही पेक्षा पुढे जाऊन सांगतो की इथून पुढे वीस पटसंख्या असलेल्या शाळा किती येत माहितीये का त्या सुद्धा जवळपास चौदा हजार शाळा आहेत चौदा हजार आता फक्त हे दहासाठी आलंय काही दिवसाने हे वीस साठी येणार मग तीस साठी येणार हे वाढत जाणार आणि हे वाढत जाऊन एकूणच काय होईल तर इथलं जे प्राथमिक शिक्षक आहे जे गोरगरिबांची मुलं फुकट शाळा शिकू शकतात जे विनामूल्य शाळा शिकू शकतात त्यांच्या शिक्षणावर एक प्रकारे हे गंडांतर येणार आहे आणि हे सगळं करण्यासाठी बघा किती पद्धतशीररित्या कार्यक्रम केलेला आहे की मागच्या जवळपास पाच सहा चार पाच वर्षापासून एक बंबसाहेब आपले आमदार बंबसाहेब हे कंटिन्यू शिक्षकांच्या पगारावर चर्चा करतात शिक्षकांचा पगार खूप झाला शिक्षकांचा पगार खूप झाला त्यांना पगार खूप आहे आणि मग या पगारावर बोंबा बोम बोंबा बोंबा याच्यासाठी केली की ज्या पद्धतीनं पहिल्यांदा बीएसएनएल ला बदनाम केलं बीएसएनएल काढून मग जिओ घातलं तसं आता शिक्षकांना परेशान केलंय आणि तुमचा पगार लयन तुम्ही काम करत नाही पगार लय तुम्ही काम करत नाही पण याचं नेमकं फॅक्ट काय ते सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की शिक्षकांना बदनाम कशा पद्धतीने केल्या जातात ते काम त्यांचं कशा पद्धतीने होत नाही हे सुद्धा सांगणार आहे आता सध्या शिक्षकांच्या पगारामुळे शिक्षकांना बदनाम केले मग इथले शिक्षक कमी करायचे आणि कंत्राटी पंधरा हजार घेतले लोक काय म्हणणार वा चांगलं झालं बरं झालं शिक्षकायला लय पगार होता आता पंधरा हजाराचे शिक्षक आले पण हे पंधरा हजारात येणारे शिक्षक कोणत्याही गोष्टीला जबाबदार नाही तुमच्या मुलाच्या भविष्याला ते जबाबदार असणार नाहीत म्हणजेच एकंदरीत इथल्या गोरगरीब सामान्य शिक्षण म्हणजे सामान्य गोरगरीब वस्ती तांडे या शाळेतले किंवा गोरगरीब खेड्यापाड्यातल्या शिक्षकांना विद्यार्थ्यांना जे मोफतचं शिक्षण आहे त्याचं नाव तर तसंच राहील मोफत आणि सक्तीचे शिक्षण पण पण ते, ते खरंच त्या पात्रतेचं उरणार नाही एवढं मोठं षडयंत्र या पत्रांमध्ये लपलेलं आहे आणि म्हणून आतापासून पालकांनी जागृत झालं पाहिजे पालकांनी त्या बाबतीमध्ये शासनासोबत विनंती केली पाहिजे शासनाला की बाबा आम्ही तुम्हाला एवढ्या मेजॉरिटीनं निवडून दिलं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तेहतीस जागा तुम्हाला दिलेल्या आहेत आम्ही म्हणजे सरळ सरळ वन म्हणजे टू थर्ड पेक्षा जास्त मेजॉरिटीने आम्ही निवडून दिलं विरोधी पक्ष सुद्धा ठेवला नाही त्यामुळे फडणवीस साहेबांना एकनाथ शिंदे साहेबांना सगळ्यांनी विनंती केली पाहिजे की साहेब तुम्ही काय करायचं ते करा तुम्हाला खर्च वाचवायचा ना तर तुम्ही लाडकी बहीण योजनेतले आणखी पैसे कमी करा किंवा लाडका भाऊ काढून टाका किंवा आणखी काही करा पण शिक्षणा सारख्या क्षेत्रामध्ये ज्या शिक्षणातून इथल्या भारताचं भविष्य घडणार आहे जे गोरगरीब लोक आपल्या लेकरांना शिकून आपलं दारिद्र्य त्याच्यातून बाहेर आपण त्या दारिद्र्यातून बाहेर पडू ही जी स्वप्न पाहतात त्या स्वप्नांना सुरुंग लावण्यासारखी निर्णय घेऊ नका ही कळकळीची विनंती आता पालकांनी केली पाहिजे आणि हे कोट सांगत नाही मी आज दहा उद्या वीस संख्या परवा तीस संख्या आणि कदाचित त्याच्यानंतर काही दिवसानं सगळ्या शाळा अशा पद्धतीनं खाजगी किंवा कंत्राटी होतील याला जबाबदार केवळ शिक्षक असणार नाहीत तर सगळे पालक सुद्धा असणार आहेत कारण की पालकांनी आत्तापासून जागृत होणं गरजेचं आहे शिक्षकांना शिव्या घालण्यापेक्षा किंवा शिक्षकांना काहीतरी काम करत नाही असं म्हणण्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं आहे की पालकांनी लक्ष देणं की शिक्षकांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे काम चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे कारण हे जर नाही केलं तर अशा एक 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 शाळा बंद पडतील आणि अशा जर एक एक शाळा बंद पडल्या किंवा कंत्राटी झाल्या किंवा त्याचं खाजगीकरण झालं तर विद्यार्थ्यांचं आतो नात नुकसान होईल म्हणून माझी स्वतःची सुद्धा वैयक्तिक विनंती आहे नवीन येणाऱ्या सरकारला की सरकारला हात जोडून विनंती विनंती आहे की तुमचा खर्च वाढत असेल तर तुम्ही तो दुसऱ्या जागून कमी करा पण शिक्षणावरचा खर्च कमी करण्याच्या भानगडीत पडू नका ऑलरेडी आपण फक्त दोन पॉईंट आठच्या जवळपास एकूण आपल्या वर्षाच्या पूर्ण खर्चाच्या म्हणजे आर्थिक अंदाजपत्रक जे असतं आपलं वर्षभराचं आपलं जे बजेट असतं त्याच्या फक्त दोन पॉईंट आठच्या आसपास आपण खर्च करतो हा खर्च सहा टक्के असायला हवा शिक्षणावरचा पण तो आपण करत नाही ऑलरेडी अर्ध्यापेक्षा कमी आहे त्यातही तो कमी करू नये म्हणून कळकळीची विनंती आहे मला सरकारला की तुम्ही हे थांबवलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं कंत्राटी भरती थांबवून त्या शिक्षकांना परमनंट आणि चांगले शिक्षक दिले पाहिजे त्याचबरोबर पालकांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्हीसुद्धा शा शासनाकडे विनंती केली पाहिजे त्या बाबतीत तुम्ही तसे विनंती अर्ज शासनाला केली पाहिजे की आमच्या जिल्ह्यातल्या दोनपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक भरती होऊ देऊ नका एवढं बोलतो आणि हा सगळा निर्णय तुमच्यावर पळतो एवढं बोलून थांबतो जय जिजाऊ जय शिवराय